नमस्कार. परभणी न्यूज. पूर्णा तहसीलवर विविध मागण्यांसाठी दिव्यांग विधवा निराधारांचा धडक मोर्चा. पूर्णा पुढारी वृत्तसेवा. प्रहार संघटना पूर्णा शाखेच्या वतीने पूर्णा पंचायत समिती आणि तहसील कार्यालयावर आज दिनांक 1 दुपारी 1 वाजता दिव्यांग विधवा निराधारांच्या न्याय हक्कासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. परभणी न्यूज. विनाड दिव्यांग विधवा निराधार ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन मंजूर करण्यात यावी. दिव्यांगांना अंत्योदय योजनेअंतर्गत तात्काळ शिधापत्रिका देण्यात याव्यात. त्यांची पेन्शन राष्ट्रीयकृत बँकेत जमा व्हावी. अपात्र BPL धारकांना BPLमधून वगळण्यात यावे. आधार कार्ड नसलेल्या दिव्यांगांचे त्यांच्या घरी जाऊन आधार कार्ड काढावे. दिव्यांगांना ग्रामपंचायतीचे 5% निधी तात्काळ द्यावा. दिव्यांगांना घरकुल मिळावे. लाभ मिळवून देण्यासाठी घेतली जाणारी चिरमिरी बंद करावी. लाभार्थ्यांपासून वंचित ठेवणाऱ्या ग्रामसेवकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आदी मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी मधुर अंदेलवाड, नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांना देण्यात आले. त्यांनी मागण्या मान्य करण्याची ग्वाही दिल्यानंतर मोर्चेकरी रस्त्यावरून उठले. परभणी न्यूज. अधिकारी मयूर आंदेलवाड, नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांना देण्यात आले. त्यांनी मागण्या मान्य करण्याची ग्वाही दिल्यानंतर मोर्चेकरी रस्त्यावरून उठले. यावेळी प्रहारचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधले, तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, संजय वाघमारे, बाबन ढोणे, चंपतराव साते फळकर, मदन भोसले, श्रीहरी इगोले, सुरेश वाघमारे, बळीराम गुंडाळे, राम सुकू आदी उपस्थित होते. तहसील कार्यालयाचे गेट लावून घेतल्याने मोर्चेकऱ्यांना रस्त्यावरच ठिय्या मांडून बसावे लागले. त्यामुळे काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. धन्यवाद.